हाय भावा बहिणींनो, बाबा आता तुम्हाला तर माहीतच आहे आपल्याकडं ह्याच्या लय तंटा आहे पाण्याची भावा बहिणींनो. आणि तो असं बघा इकडं चालू तळ्याला येतो दररोज भावा बहिणींनो. आता दाजी आहे तर येईल बघा मी भावा बहिणींनो. एकटा नाही इकडे वाटत, कारण आता एकट्याला मग इकडे येऊ वाटत नाही एकट्याला. दाजी आहे तर मग जोडीला म्हणून येतोय आंघोळीला ह्याला. तर भावा बहिणींनो, आता तुमचं म्हणजे तुम्ही म्हणताय बरोबर आहे. त्याला आवीला तिकडे घेऊन जा तुझ्याकडे कर. भावा बहिणींनो, आपण तिच्या तरी आपण राहतोय कुठं राहणार आहे ह्याची तरी तिची तरी येते तरी. भाऊ आपला शेवट आपल्याला येते ते यावं आपल्याला लागणार आहे आपल्या घरीच. भावन आपल्याला येत ना कोणी का हाकलून बिकलून काय आलं का कोणी आपल्याला हाकलून बिकलून दिलंय का? भाऊ बनवणं कसं आहे ते आता भाऊ बनवणं येत ना आतनं म्हणजे आता घरी भाऊ आहे आपण भाऊ बहिणींनो आपला म्हणजे आईचं आठवण येते ना भावा बहिणींनो कशी म्हणजे आईला बाहेर झोपवायची आत न्यायची समजा आठवतं भावा बहिणींनो. भाऊ बहिणींनो एक एक कुठं काय तर इतकी म्हणजे आठवण म्हणते म्हणते येते ना मला आईची, म्हणते काय करू म्हणते. आता म्हणलं आता आठवण येणारच म्हणलं आका, आठवण नाही म्हणून काय आता म्हणलं होणार आहे, आठवण ठेवून गेली म्हणलं आई आपल्यापाशी. भाऊ म्हणून ना मला वाटतंय अजून काय म्हणजे अजून काय नाही कुठं गेलेली असं वाटतंय. आई इथंच आहे घरी, इथं आमच्या पैसेच आहे, आमच्या पैसे आहे असं वाटतंय भावा बहिणींनो. असं भाऊ बहिणींनो गुटवर आपण आता मस्त म्हणते ते बहीण बाबा बरं का इकडे ये, आमच्याकडे ये, इथं राह तिथं राह. पण काय भावा बनवून काय करायचं त्यांच्या घरी जाऊन तर सांगा तुम्ही. ते मस्त म्हणताय ते बाबा यावी नाही म्हणजे आका म्हणते तर चल माझ्याकडं, तिथं राह म्हणते या माझ्यापाशी एवढं आईच्या ते वस्तूवर. भावा बनवणं कसं आहे आता काय त्याला म्हणतोय अगं आका आता तुझा परपंच आहे म्हणतोय, तुझा पण संसार आहे म्हणतोय. आता तो तो संसारामधनं तो माझ्याकडे तू तू लक्ष देणार का, तू ते करणार तुझा परपंच बघणार. भाऊ बनवणं ते नका वाटतं मला म्हणजे ते मस्त म्हणते बघ तू तिकडं चाल, तू इथं थांब नको थांबू. म्हणजे भाऊ बहिण कसं ते आईची आठवण येते ना, असं असं कुठं गेला भाऊ मन असं म्हणणं रोमन जातं ना, रोमन जातं म्हणे.
तुम्हाला म्हणते म्हणते तू तिकडं, तू तिकडं म्हणते बघा चल. का आता मी करू भाऊ बहीण सांगा तुम्ही काय करू मी आता. भाऊ येतं तर समजा त्याचं मी गेलो का नाही लवकर काय ते हे तर नाही लाला आपल्याला ते लागणार काम कुठं बी. आता भाऊ बहीण आता मिस्तर आहेत म्हणजे त्या करणार दाजीचं जायचं जातात कामाला दाजी त्यांचाही मिस्तर पण त्यांच्याकडे पहिलं गडी आहेत भाऊ बहिणींना भरलेलं. ते काय त्यांचं गड ते काय त्यांचं गडी काय ते काय येड्यावर ठेवाय घरी काय ते माझ्याकरता काय तर त्याचा गडी काय ठेवलं घरी भावा बहिणींनो. मग राहिलं भावांना आला स्वयंपाकाचा विषय राहिला भावा बहिणींनो. आता आता आई होती तेव्हा आपल्याला घालायची भावा बहिणींनो काय बी करून, पण आता आपण बी शिकायचं भाऊ, आपण बी शिकायचं आता दमादमाने इशारा करायला कांदपोळी बनवायला शिकायचं भावा बहिणींनो. आता मस्त आपण दिस आहे तर आपण तसं आहे, आपण बाया नाही, आपण माणूस आहे, गडी आहे भाऊ बहिणींनो. गड पिवळे आल्यावर त्याला बी ते करावं लागतं भावा बहिणींनो. असं उपाशी पोट भरून काय नाही फायदा भावा बहिणींनो. बघा आज झालं एक दोन दिवस उपाशी राहील आणि परत त्याला काय गावात ना काय भीक मागत हिंडेल काय भावा बहिणींनो. मग ते बघू म्हणला त्याला, म्हणलं तुझा म्हणलं तू परपंच म्हणलं बघ जा तिकडं, मग नको म्हणलं तू माझी तू तू काळजी करू नको म्हणलं माझी. भावा बहिणींनो आज म्हणजे कसं आहे आता आजची आठवणी एवढे तेवढे येणारच बघा भावा बहिणींनो. भाऊ आम्हाला तिकडं जायला लावलं आहे शांती करायला, 4-5 महिन्यांनी तिकडं जायचं या तर नाही भाऊ बहिणींनो नरसिंगपूर तिकडं लावलं जायला आम्हाला. बघू आता भावा बहिणींनो कसं होईल तसं बघाय करायचं. बादले काय आंघोळीला बादली आ सारखं वागण्यापेक्षा बादली बघायची भरून आंघोळीला. भाऊ बनवून मी केली आंघोळ आताच, दाजी आता आंघोळ करते ते.
ते बरोबर आहे भावा बहिणीनो, ते म्हणते काय चुकीचं नाही आहे का? ते म्हणते चल चल तिकडं एक 4-5 दिवसाचं राह म्हणते माझ्याकडं. तुझं बी तिथं मन रमल म्हणली. हे तर एकटं एकटं म्हणली बसून काय तू का करायचं आहे? त्याला नाही म्हणलं मी तिथं झालं म्हणलं कामाला. आता भावाला गाड्याच तुम्हाला माहीतच आहे आता. महिन्याला गाड्याचा हप्ता लागतो बरा भावा बहिणींनो. आणि इथं तर नाही नसलं काम तर कसं करायचं सांग की. इथं तर काम आहे भावा बहिणींनो. इथं माझा मी म्हणजे मिस्तर आहे का ना माझा, आता ह्याचा फोन आलता, म्हणला येतो का कामाला आज? म्हणलं भाऊ बनवून त्यांना म्हणलं राडा काढाय आलो या. म्हणजे तसं म्हणतात ना भावा बहिणींनो, 13 दिवस झाल्याशिवाय म्हणजे असं कुठं जायला मोबा नाही कुठं बी. भाऊ नाहीचा बाराव्या घातला का नाही काय विशेष मिटलं. ते निवत लागतं ना करा भावा बनवून, कसलं असं निवत, ते निवत करायचा आणि गायला सारायचा आणि एक म्हणजे बायला जेवाय बोलवायची असते लेडीजला. वर भाऊ आज आज तर नववा दिवस आहे, नववा. ते बारावा झालं भावा बहिणीनं मग झालंच जायचं कामाला आपलं भावा बहिणींनो, काम करायचं, गाड्या हप्ता द्यायचं. नाला कुठं एक एकटीमध्ये टेपा कुठं आला पुरचा करायचं लग्न भावा बहिणीनं, तेवढं आपले भाकरी तुकड्याची सोय होईल भावा बहिणीनं. भाकरी तुकडा तरी ते घालल. तुम्हाला माहितच आता हे केलं ते लग्न बायको केली ती चांगली होती म्हणून, पण त्याने चांगलंच पटांगण केलं भावा बहिणीनं. तर काय भाऊ ते झालं गेलं या. आता त्याच्या उचका पाचके, ते उचका पाचके त्याच्या काढून काय फायदा आहे का? बसलोय आपल्या इकडे निवांत कोण. आमच्या इथलं तळ आहे.
भावांना एवढा तळा भरला आहे मोठा, ते आला का ना भाऊ बहीण, मोठा आला ना पाऊस हे, तिकडनं पाणी इकडं येतं. ते आहे का नाही नळ कॅनेल, तिथलं पाणी सगळं येतं भावा बहिणींनो. तिकडून तिकडं ते येतं, तिकडं ते येतं ना खडं खडं, त्यातनं पाणी येतं बघा भावा बहिणींनो. चार आहे चारे, तिकडं चार आहे भावा बहिणींनो, तिथलं पाणी इकडे येत असतं. भाऊ बनवून आले ते बारके बारके आले ते केस टाकलेला टका नव्हतं केलं, पण भावा बनवून ते ते असं म्हणजे असतं वाटतं दाढी मिशा लागतं द्यायला ना आईला वडिलाला. भाऊ बनवून मागल्या वेळेस आमचं होती वारलं होतं वडील, माझं नव्हतं असं केलं, पण बावसं केलं होतं बावसं. आता आई गेली म्हणल्यावर माझं पण केलं. तेव्हा माझं तर त्यावेळेस माझा भाऊ बनून तेव्हा माझं हे नव्हतं झालं लग्न, त्याच्यामुळे नव्हतं केलं. आता लग्न झालं होतं ना, त्याच्यामुळं तो काही हे केलं. माझी दाढी मिशा दिलते ना आईला. त्याला भाऊ बोलून आता जातो घरी, जातो घरी. चला आता मग.